तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माझा ADN गणेशा या घरगुती देखावा स्पर्धेला जिल्हाभरातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. बक्षीस वितरण कार्यक्रम जिल्हा परिषद मैदान श्री गणेश उत्सव महासंघाच्या मंचावरती उत्साहात संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माझा ADN गणेशा या घरगुती देखावा स्पर्धेला जिल्हाभरातील नागरिकांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद देत सदर स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम जिल्हा परिषद मैदान येथे श्री गणेश उत्सव महासंघाच्या मंचावरती पार पडलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी माझा ADN गणेशा ही घरगुती देखावा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. स्पर्धेचं पाचवं वर्ष असून श्री गणेश महासंघ उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत निलावार यांच्या पुढाकाराने झालेल्या सदर स्पर्धेमध्ये यावर्षी दोनशे पन्नास पेक्षा जास्त परिवारांनी सहभाग नोंदवला. यातील गौरी सजावट, शहरी आणि ग्रामीण भागातील गणपती सजावट असे एकूण नऊ बक्षिसे काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघ आणि ADN न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने सदर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं बक्षीस वितरण शहर पोलीस दलातील विशेष शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्त वसुंधरा बोरगावकर, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवचरण पांढरे, श्री गणेश महासंघ उत्सव समितीचे कार्याध्यक्ष राजेंद्र दाते पाटील, प्रसिद्धी प्रमुख सचिन आंबोरे आणि ADN न्यूज संपादक राजू सुखदेव म्हस्के यांच्या हस्ते बक्षीस वितरण मोठ्या उत्साहात पार पडलं. यामध्ये डॉक्टर अतुल भाऊसाहेब दांडेकर, शुलीभंजन खुलताबाद, शुभम विनोद श्रीवास्तव संजय नगर, Gaurav Pramod Chaudhari Navjeevan colony, Madhusudan Kumar Sonawane Sonkheda, C A Priyanka R Jaju, Shivprasad Jaju परिवार, रेखा भवर राठोड, हरित गणेश प्रतापनगर, तर गौरी गणपतीसाठी सौ संगीता मिलिंद पिंपळे कांचननगर पैठण रोड व आकाश विश्वनाथ शेळके जवाहर कॉलनी त्रिमूर्ती चौक, संदीप रामभाऊ वाघचौरे सातारा परिसर या भाग्यवान विजेत्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अँकर निवेदिका उमा शिंदे यांनी केलंय. तर कार्यक्रमासाठी पत्रकार देव राजळे, पत्रकार अँकर अक्षय जाधव, निशा पवार आदींनी परिश्रम घेतला.
कमरंगमंच समोर बसलेले सर्व गणेश भक्तांना आज गणेश विसर्जन झालेलं आहे तरी शुभेच्छा देते. आजचा दिवस हा आपला थोडा दुःखाचा असतो, कारण स्त्रीला आपण घरामध्ये दहा दिवस इतकं मोठं स्थान देतो आणि विसर्जन करताना अत्यंत आपल्याला वाईट वाटतं. पूजेचे जेवढं साहित्य आहे ते सर्व बुद्धिवर्धक आहे, ते मोदकही बुद्धिवर्धक आहे. ते प्राशन करून नक्कीच आपली बुद्धीमध्ये वाढ झाली असेल आणि आपला हा पुढचा जो वेळ आहे आपण निश्चितच सत्कारणी लावावा. आपल्या मुलाबाळांना मुलाबाळांची शैक्षणिक प्रगती करावी, चांगले सद्गुण त्यांच्यामध्ये आणावे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.